कुत्र्याचं लक्ष ठेव बरं का. लोकातल्या तांगड्यावर गेला तुम्ही. अरे बाबा, आता एवढ्या एवढ्या वरती कोण करतो तांगड्या? अरे या काय बगला वाटला गाडी वगैरे. ए अरे पाय खाली कर कसलं बगल्यासारखा बसतो तांगड्यावर करून. आहे का नाही? कसली कसला अरे
वात मारतो खाली ठेवलं, वात मारतो खाली ठेवलं.
ए
देऊन टाकतो ना.
मला पैसे पण नाही, मला एक इथं पण भरायचा हप्ता हप्ता पण भरायचा.
ऐका गावात पाहिजे पार्टीला का आम्हाला? पार्टीला का येतो का?
येऊ का मी पण नाश्त्याला? नको ना, मग फ्लॅश नको मारू
चल ना भावा, त्या सोड त्या सोड.
उद्या उद्या ड्युटीला जायचं उद्या.
अरे इंग्लिश कुत्र्यांना कालवण भात खायला घालतो.
हॅलो.
ए ए सासा काढ बाहेर नाही
अरे ब्रिज तिथं आहे, ब्रिज तिथं आहे.
कसला पलल तो.
कुठला?
यो एवढा मोठा कुत्रा आहे. यो भेंडी, यो काय कुत्रा? ए
मी काय नाही करत.
आवर जरा.
डायरेक्ट राईट
श्रवण पवार यांच्याकडून फुकटची बिर्याणी आम्हाला आज ताटात आलेली आहे. असंच आमच्यावरती कृपा करत मस्त पांढरी पांढरी बिर्याणी दिले घरी. बेकार बेकार भावानो, नाईट आउट करायला आलेलो आहे आम्ही तिघा बादशाह. पहिले विचार केला होता की जरा इथंच भटकावं जरासा, पण डायरेक्ट आता नाईट आउट चालू केला. डायरेक्ट अख्खी रात्र बाहेर राहणार आहेत आम्ही आता. डोळ्यात मच्छर गेला भेंडी डायरेक्ट
बोलत मग मारून गेला.
मुतून बितून गेला होता डोळ्यामध्ये, अख्खा डोला लाल करून ठेवलाय. बाबा आता अख्खी रात्र बाहेर काढायचे म्हणल्यानंतर कुठंतरी भटकत बसायला लागणार आहे. तशी रात्र निघणार नाही आमची. नाहीतर हे काहीतरी दाखव रे खाली, काचा बिचा पडल्या डायरेक्ट समोर. शपथ बेकार हाईट आहे रे. काय शायनिंग नको मारू.
तू एवढी मोठी झाली बघ.
बेकार भावांनो, लोक सिटीमध्ये नाईट आउट मारतात, आम्ही शेतांच्यात नाईट आउट मारतोय. आमचा आमचा पॅटर्नच वेगळा आहे. किरकुप्स कुप्स यो आमच्या गावात घेतो खाली खाली गेलो होता आता. शिकार
नदी दाखवायची खाली जाऊन.
नदी बिदीत वाढला बिडला तर कोणी.
काय पण
हा मानशीब गांडू आहे, मला धरला होता तिथं पलस धरला. हा पाण्याच्या वाटा जाणार नाही मी आज रात्री. तुम्हाला दादा असं झपटा झपट होईल.
अरे त्या साईडसून जाऊ चल तिकडं.
नको झप झपटा झपट होईल, झपटा झपट होईल आपल्या.
आतमधून जाऊ ना गावातून. हा गावात तर जाऊ सर. आतमधून तिकडून रोडशी.
कुत्री बित्री भोकायला लागली. गाव तर इकडून आहे बाळा.
गाव इकडे.
तो कुठला गाव आहे?
बेकरा.
यो काय मग?
हे हे बेकरा आहे का नल्ल्या? बेकरा तो हा बेकरा आहे.
अरे हा मानगाव बिनगाव तिकडं ना.
हा
यो काय आहे आता मग या काय विसरलो नाही नावाच.
वाडी.
काय नाही मच्छराच्या आईच्या गावात दगड.
बेकरा वाढत मला.
मला काय करा वाटत
केतन थांबला तर विषय संपला, थांबू नको.
अरे आपण कुठे चाललो का?
बरोबर चाललोय आपण.
बरोबर रोड तिकडून आहे ना.
केतन थांबू नको. ही कुत्री ही काय थांबू नको, त्यांच्या अड्ड्यात आपण. थांबू नको, पलो ना पलो ना पलो ना. घाबरतो का रे तुम्हाला? जरासा घाबरलो होतो.
अरे माझा मला बाबूराव लॉक लावतो.
म्हणते नाही आलं.
साल्या तो आता डाव्या, तो आता बघ डाव्या बाजूचा इकडचा.
हा
बोलो शंभर टक्के यांनी गाव काढला आता.
हा ना, कसं
अरे कसला करताय
मला तर वाटलं माझा पाय घेऊन जाईल आता.
तुझा? मी आधीच हात ठेवलाय, माझा डोका बघ हात ठेवतोय मी. बायला मागात पडला असता ह्यो मानगावाचा. बायला बेकार कुत्री बित्री पाळून. अरे ती त्यांची कुत्री होती, ती काकी त्याला जेवायला घालत होती, बघितलं का? त्यांची कुत्री होती ती.
तर मित्रांनो रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत ते? रात्रीचे साडेबारा कितीतरी वाजलेत. हे बघा इथं समशान आहे. ही मराठी शाळा आहे आमची. हे झेंडावंदन होतं इथे. आणि इथं वन we one चालू आहे श्रवणचा. हा बघा किती मारलेत रे, अकरा. आणि हा दुसरा याच्या बघा दहा.
बेकार.
मुवमेंट बघून धोका नका खाऊ, गालन बराबर होते. हे बघा.
आई आम्हाला घराबाहेर काढलंय, आम्ही आता रस्त्यावर राहतो. ही शाळा दिसत नसेल तुम्हाला, पण ही मराठी शाळा आहे. यो झेंडावंदनला झेंडावंदन वाचलाय आणि आम्ही दोघा झोपलो खाली. वरती आकाश आहे, चांदणे बघा, दिसल्या तर तुमचं नशीब, आम्हाला तर नाही दिसत. आम्ही झोपला होता रस्त्यावरती. Good night guys, welcome back back to the welcome. झोपा कशी रे त्या बॅक. <laughs>